हे तुला काही शोभत नाही.
नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन व्यापाऱ्यांनी सत्ता, पैसे आणि दहशतीच्या बळावर बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ओबाडून घेतली असं संजय राऊत म्हणतात.
मग तुझा मालक जो अंबानीजींच्या लग्नामध्ये जो नाचतो गातो आणि ते काय तुम्हा लोकांना चालतात की काय? आज मोदी साहेब आणि अमित शहाजींमुळे महाराष्ट्रामध्ये जो कानाकोपऱ्यामध्ये जो विकास सुरू आहे, आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निधी येते आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून जो मोठे मोठे प्रकल्प राज्यामध्ये सुरू आहेत आणि त्याच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढते, रोजगार वाढतोय. म्हणून ज्या मोदीजींच्या आणि अमित शहाजींचे आभार मानले पाहिजे ते त्यांच्यामुळेच आज महाराष्ट्राची प्रगती होते आहे. एवढी तरी अगर मिठाला हा संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक जागला असता ना, तर त्याला रात्री झोप तरी लागली असती.